पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र असून वळंबा नसून खोळंबा झाले आहे. आरोग्य खाते महिलांच्या प्रसूतीसाठी कोट्यवधी रुपयांची जाहिरातबाजी करत आहे. सरकारच्या अनेक योजना प्रसूतीधारक महिलांना पुरेपूर लाभही मिळत आहे. परंतु विहामांडवाच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्णवाहिकाच नाही. रुग्णवाहिका अभावी प्रसूतीसाठी येणाऱ्या महिला, विषबाधित सर्पदंश, जलित रुग्णांची आतोनात हाल होत आहेत. प्राथमिक आरोग्य केंद्राला रुग्णवाहिका नसणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. आरोग्य खाते कुंभकर्णी झोपेत गेलेले आहे की काय? येथे प्रसूतीसाठी येणाऱ्या ना- महिलांचे नातेवाईक संतापजनक चर्चा करत आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की येथील आरोग्य केंद्राची रुग्णवाहिके दोन वर्षांपासून अपघातामध्ये नादुरुस्त झालेली आहेत. सदर रुग्णवाहिका अद्यापही दुरुस्त झालेली नसल्याचं समोर येत आहे. सदर रुग्णवाहिका एक छोट्याशा पार्ट अभावी नादुरुस्त झालेली आहे, अशी लाजीरवाणी माहिती हाती येते. आरोग्य खाते प्रसूती महिलांच्या संदर्भात कोट्यवधी रुपये खर्च करत आहे. प्रसूतीसाठी नवनवीन योजना राबवत आहे. प्रसूतीसाठी राज्यभरात एकशे सात नंबरवर कॉल करताच दारामध्ये रुग्णवाहिका उभी. प्रसूती झाल्यानंतर रुग्णवाहिकेद्वारेच महिलांना घरपोच सेवा. खूप आश्चर्यकारक, कौतुकास्पद कामगिरी सरकार करत आहे आणि सदर सुविधेपासून येथील महिला वंचित आहेत. रुग्णालयातून गर्भधारक महिलांना तातडीनं संभाजीनगरला रेफर करण्यासाठी खाजगी वाहने पैसे देऊनही वेळेवर उपलब्ध होत नसल्यामुळे गर्भवती महिलांना प्रसूती दरम्यान नरक यातना सोसाव्या लागतात. विशेष रुग्णवाहिकेशिवाय आरोग्य केंद्रामध्ये कर्मचाऱ्यांची रिक्त पदे, औषधांचा तुटवडा, कायमस्वरूपी निवासी डॉक्टर अशा अनेक समस्या उद्भवलेल्या आहेत. येथील आरोग्य केंद्र हे समस्यांचं माहेरघर आहे. आरोग्य विभागानं सदर समस्येची लवकर दखल न घेतल्यास अत्यंत तीव्र स्वरूपात ग्रामस्थांच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन कार्यरत वैद्यकीय अधिकारी यांना दिलं. सदर निवेदना लोकप्रतिनिधी खासदार कल्याण काळे, आमदार विलास बापू भुमरे, आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकारी यांना देण्यात येणार असल्याचे व्यापारी ग्रामस्थांनी आमच्या प्रतिनिधींनी सांगितलंय. सदरील निवेदन विहामांडवा येथील सरकारी दवाखान्यांमध्ये वैद्यकीय डॉक्टर आकांक्षा सोमवंशी, आरोग्यसेवक शाक्य साहेब यांच्याकडे देण्यात आलं. सदर निवेदनावर माजी सरपंच नागेशभाई आष्टीकर, माजी सरपंच राजूभाई शेख, व्यापारी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष राजेंद्र पन्हाळकर, व्यापारी महासंघ अध्यक्ष विजयभाऊ कुलकर्णी, शालेय समिती अध्यक्ष किशोरभाऊ धायकर, समाजसेवक नितीन ब्रह्मराक्षस, संचालक विलास तुपकरी, उपसरपंच शहादेव पवार, चिंचाळा तंटामुक्ती अध्यक्ष विक्रम येवले, ग्रामपंचायत सदस्य युनुस शेख, अनिल भावले, प्रल्हाद एखंडे, प्रमोद शिंदे, गणेश रोडगे, सोमनाथ हक्कम, बाळू आगळे यांच्यासह शेकडो ग्रामस्थांच्या सह्या आहेत. आरोग्य विभागानं सदर समस्येचं दखल न घेतल्यास पुढील काही दिवसांमध्येच आरोग्य केंद्राला टाळे लावण्याचा इशारा देऊन रुग्णवाहिका अभावी काही जीवितहानी घडल्यास आरोग्य विभाग जबाबदार राहील, असे विजयभाऊ कुलकर्णी व राजभाई शेख यांनी आमच्या प्रतिनिधीजवळ सांगितलं आहे. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.